नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आबा घरामध्ये सगळ्यांना सांगतात की कोर्टाच्या नियमानुसार हे दोघेही 6 महिने एकत्र राहणार आणि एकत्रच सगळी कामं करणार. तेव्हा आता इकडे सरोज आणि घरातल्या सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता रजनीला मात्र फारच आनंद होतो. त्यानंतर आता कला मात्र घरामध्ये प्रवेश करणार, परंतु कलाला आठवतं की या घरामध्ये तिचा अपमान झाला होता, त्यामुळे येईल तर या घरामध्ये ती मानानेच येईल, म्हणून आता ती घरात न येता बाहेर गेस्ट हाऊसमध्येच राहते. आणि ते बघून मात्र आता इकडे सरोजला प्रचंड राग येतो की काही झालं तरी ही मुलगी पुन्हा घरात शिरते आहे. दुसरीकडे मात्र आता साफसफाई करायची असते तेव्हा अद्वैत सुद्धा तिथे येतो. कल्पना दोघांना अडवत असते, परंतु आता तिचं कोणी ऐकत नाही आणि अंजुताई तुम्ही बाहेर जा, आम्ही दोघे मिळून करू, आणि दोघे मिळून रूमची साफसफाई करतात. त्यानंतर आता अद्वैत खरंच किती चांगला आहे, माझी खरंच नेहमी मदत करतो असं ती मनाशी म्हणत असते. तेवढ्यात अद्वैत म्हणतो की काय गरज होती, चांगलं राहायचं ना रूममध्ये, तर आली इथे बाहेर. आणि आता अजूनच कला चिडते आणि डोक्याला हात लावते आणि म्हणते, म्हणशील का पुन्हा या आगाऊला चांगला आहेस वगैरे. आणि असं म्हणून आता ती पुन्हा आता अद्वैतचा राग करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राहुल मात्र ऑफिसमधनं हिऱ्यांची चोरी करतो. तेवढ्यातच तिथे आता अद्वैत आणि कला बोलत असतात आणि अद्वैत तिला सांगतो की ऑफिसमध्ये जायला हवं आणि मला हिऱ्यांची लवकरच डिझाईन बनवून द्यायची आहे. त्यामुळे अद्वैत मात्र ऑफिसमध्ये पोहोचतो आणि इकडे तिथे मात्र राहुल असतोच. आणि आता लवकरच येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की अद्वैत मात्र आता राहुलने चोरी केली हे सगळ्यांसमोर आणू शकेल का. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.